नमस्कार. उष्मा आणि आर्द्रतेनं हैराण झालेली महाराष्ट्रातील नागरिक मान्सूनची आतुरतेने वाट पाहत आहेत. अशा परिस्थितीत आज हवामान खात्याकडून मान्सूनबाबत एक महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात मान्सून महाराष्ट्रात दाखल होणार आहे. यंदा देशामध्ये एकशे सहा टक्के पाऊस होईल असा अंदाज देण्यात आला आहे. तसेच मान्सून लवकर दाखल होत असल्याने नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. चार ते पाच जून रोजी मुंबईत पाऊस पडेल असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवलाय. त्यामुळे पावसाची प्रतीक्षा लवकरच संपण्याची शक्यता आहे. मान्सून वेळेआधीच केरळमध्ये दाखल झालाय, त्यामुळे महाराष्ट्रात मान्सून लवकर दाखल होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत मान्सूनच्या आगमनाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सध्या नैऋत्य मोसमी वारे दक्षिण कर्नाटकात पोहोचले. मान्सून लवकरच महाराष्ट्रात दाखल होणार आहे. त्यातच आज तीन जून सोमवारी मुंबईचे तापमान तेहतीस ते पस्तीस अंशाच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. ठाणे आणि पालघर परिसरात उष्ण आणि दमट हवामान राहील. नागरिकांना उन्हाचा सामना करावा लागणार आहे. रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. दरम्यान कोल्हापूर, सातारा, अहमदनगर, बीड, जालना परिसरात वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. या काळात ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. अशा स्थितीत आता पावसाळ्यापूर्वी पाऊस सुरू होईल असं म्हणता येईल. नवीन अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.